म्हणा.
पंढरपूरचे गोविंद हरी आले पासावळे माझ्या घरी. येऊन बसले तुळावरी आले पासावळे माझ्या घरी. पंढरपूरचे गोविंद हरी आले पासावळे माझ्या घरी. झुपाईला रथ आले वाडियात, रुक्मिण घेऊन बरोबरी आले पासावळे माझ्या घरी. साळी शेवयाचा भात त्याच्यावरी तूप, गाई बहळीच तूप. पंढरपूरचे गोविंद हरी आले पासावळे माझ्या घरी. हसत खेळत ग लाईली तुळस, हा तुळशीला घालू वाटा, इग्न जातेत 12 वाटा. हसत खेळत ग लाईली तुळस, तुळशी लावू कुकू, पंढरीची गेली सकू. हा.